मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आज मौजे गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य असं गणेश केसरी ओपनचं मैदान पार पडत आहे मौजे गट्टेवाडी येथे आणि आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी बकासूरसुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, आता आतुरता असते ती म्हणजे बकासूर नक्की कोणत्या पैऱ्यात पळणार, बकासूरचा पैरा नक्की कोण असणार. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला सांगणार आहे बकासूरचा पैरा कोण असणार आहे आणि बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे. मित्रांनो, तर मी मित्रांनो मला मिळालेल्या माहितीनुसार बकासूर आपल्याला आज गट्टेवाडी मैदानामध्ये गट क्रमांक नऊमध्ये पळताना दिसेल. आणि मित्रांनो, आपल्याला याच्या अगोदर पण हा जोड पळाला होता एकदा आणि जेव्हा हा जोड पळाला तेव्हा त्या मैदानामध्ये एक नंबर केला होता. असा निमसोडकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी जोड आपल्याला आज पळताना दिसणार आहे. मित्रांनो, सागर शेठ कटरे कटरेवाडी घानंद खरसुंडीकरांचा दुर्गा आणि बकासूर आज आपल्याला गट्टेवाडी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, गट क्रमांक नऊमध्ये. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.